सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
आज आपण कर्जतच्या या हॉलमध्ये आपण जमलेलो आहोत आणि कारणही तसंच आहे. उभ्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या भाऊंच्या नावाचा दरारा होता त्या भाऊंनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या या निर्णयाला आम्ही सुद्धा आता पाठी राहणार नाही ह्या ईर्षेनं या ठिकाणी सर्व कर्जतकर मंडळी आणि आसपासची मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. आणि अशा कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले तुम्हा आम्हा सर्वांचे नेते माननीय चव्हाण साहेब, ज्यांच्या करता आपण या ठिकाणी आलेलो ते या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय लाड साहेब, उपस्थित असलेले आमदार प्रशांत दादा, उपस्थित असलेले विक्रांत दादा, अविनाश भाऊ, आपले भगवान भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, वसंत भाऊ, कधी कधी तोंडातून असं निघून जातं, व्यासपीठावर असलेली सर्व जाणती मंडळी. खरं तर मित्रांनो, आजचा हा जो दिवस आहे हा रायगडच्या राजकारणाला, प्रस्थापितांच्या राजकारणाला धक्का देणारा आजचा हा दिवस. भाऊ तर या ठिकाणी आलेले आहेतच, पण भाऊंसोबत कोण जाणार, कोण राहणार याचे वेगवेगळ्या अटकळी बांधणाऱ्या मंडळींना आज या ठिकाणी धक्का देत आम्ही आमच्या माणसासोबत त्यांना या ठिकाणी त्यांच्या सोबत आम्ही या ठिकाणी राहून अशा पद्धतीनं तुम्ही आम्ही मंडळी या ठिकाणी जमलेलो. खरं तर भाऊंना आम्ही लहानपणापासून ओळखतो. भाऊ आमच्या वाकुळचे सोयरे. आता तुम्ही भाऊ म्हणता म्हणून मी त्यांना भाऊ म्हणतो, मी त्यांना लहानपणापासून काका बोलायचो. मोहनभाईंसोबत, माझ्या वडिलांसोबत अनेक वेळा मी त्यांना पाहायचो. पण आता परिस्थिती अशी झाली की वयामध्ये जरी फरक असला तरी त्यांच्या डोक्यावर एकही पांढरा केस नाही आणि माझ्या डोक्यावर पांढरे केसाशिवाय काही म्हणून मी आता त्यांना भाऊ या ठिकाणी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. पण लहानपणापासून अत्यंत सात्विक वृत्तीचा राजकारणी म्हणून आम्ही सर्व मंडळी भाऊंकडे या ठिकाणी पाहत आलेलो आहोत. खरं तर दोन हजार एकोणीसच्या आसपास ज्या युत्या झाल्या त्या युत्यांमध्ये ज्यांना ज्यांना ठेचा लागल्या त्यापैकी एक हे माझे काका आणि मी त्यांचा पुतण्या. आम्ही एकत्र बसायचो. लॉबीच्या बाहेर आम्हाला एकत्र बघून काही मंडळींच्या भुवया त्या ठिकाणी उंचावायच्या, कोलारच्या काकांच्या व्हायच्या. आम्ही त्यांना त्यावेळी सांगायचो की आम्ही सोयरे आहोत, आम्ही काका पुतणे आहोत. पण एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, राजकारणामध्ये काही काळ चांगल्या वृत्तीला फसवता येतं, परंतु चांगल्या वृत्तीच्या मागे तेवढ्याच चांगल्या वृत्तीचे कार्यकर्ते ज्यावेळी उभे असतात तेव्हा फसवणं हे फार काळ या ठिकाणी टिकत नाही. आणि म्हणून मी आज तुम्हा सर्व मंडळींचं या ठिकाणी स्वागत करेन. खरं तर मी स्वागत करण्या इतपत जुना नाही, पण तरी देखील तुमच्यापेक्षा जुना असल्या कारणाने मी तो अधिकार या ठिकाणी तुमच्यापासून या ठिकाणी घेतो. आणि हा अधिकार घेत असताना तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेल, कारण या कर्जत खालापुराशी आमचं सुद्धा खूप जुनं नातं या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि त्या नात्याचा आधार घेत मी या ठिकाणी सांगेन की तुम्ही आजचं जे पाऊल जे उचललेलं आहे ते निसंकोचपणानं एका यशाकडे आणि ठाम यशाकडे जाणार या ठिकाणी. तुम्ही कुणासोबत आहात? तुम्ही नरेंद्रजी मोदींसोबत आहात आलेला. ज्या नरेंद्र मोदींच्या बाबतीत या देशावरती ज्या मोठ्या मोठ्या घराण्यांनी राज्य केलं आणि चहावाल्याचा हा पोरगा या ठिकाणी देशाचं राज्य कसं करेल अशा पद्धतीच्या वल्गना जी मोठमोठी घराणी करत होती त्या मोठमोठ्या घराण्यांना कळलंच नाही कधी की घराणेशाही आता संपत चाललेली आहे. मी तुम्हाला निश्चितपणाने सांगेन, भाऊच्याही घरामध्ये राजकारण कदाचित पिढ्यानपिढ्याचं असेल, परंतु घराणेशाही म्हणून त्यांनी कधी राजकारण या ठिकाणी केलं नाही. परंतु या रायगडमध्ये जी जी मंडळी घराणे म्हणजेच राजकारण, मी म्हणजेच राजकारण, मी घेईन तोच निर्णय, मी सांगेन तोच आदेश, अशी जी जी मंडळी या या ठिकाणी राजकारण करतात त्यांच्या राजकारणाला उत्तर देण्याकरता सर्वसामान्यांचं पुढारपण आज या ठिकाणी दमदार पाऊल या ठिकाणी उचललं जात आहे. आणि आम्हाला साथ कुणाची आहे? आम्हाला साथ आहे देवेंद्रजींची. आम्हाला साथ आहे कोणत्याही परिस्थितीत आम्हाला साथ देणाऱ्या या मान्य चव्हाण साहेबांची. व्यासपीठावर बसलेली ही सर्व तर मंडळी साथ देणारच आहे. प्रशांत दादा साथ देणार आहेत, विक्रम दादा देणार आहेत, तो तर विषय महत्वाचा आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेल की आज देशामध्ये ज्यावेळी सर्वसामान्य माणसांचा आज या ठिकाणी पंतप्रधान या ठिकाणी असलेला असताना तुम्ही सर्व मंडळी आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे. मी तुम्हाला सर्व मंडळींना अत्यंत निसंकोचपणानं सांगेल की घराणेशाही म्हणून आम्ही करू तो कायदा असा म्हणणाऱ्यांचा भारतीय राजकारणाचे दिवस आता या ठिकाणी संपत चाललेले आहेत. सर्वसामान्यांच्या राजकारणाची नवी पहाट या दोन हजार चौदा साली या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आणि या माणसाला पाठिंबा किती मिळतोय, पंतप्रधानांना पाठिंबा किती मिळतोय? पंतप्रधानांना दोन हजार चौदा साली लोकांनी निवडून दिलं, एकोणीस साली भरभक्कम पद्धतीने निवडून दिलं. आता चोवीसच्या संदर्भामध्ये लोक बोलतच नाहीयेत.
सियावर रामचंद्र की.
आता भाजपची सत्ता दोन हजार एकोणतीस ला येणार की नाही याच्यावरती लोक चर्चा करायला लागली. एवढं मोदीजी सर्वसामान्य लोकांच्या हृदयामध्ये या ठिकाणी पुढे गेलेले आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेल की पुढाऱ्याची नियत बघायची असते. पुढारी काय करतो, कुणाच्या खांद्यावर हात टाकतो, कुणाला चांगलं बोलतो, हे सर्व पुढारी सगळे ते शिकलेले असतात. नियत बघायची असते. आपल्या पंतप्रधानाची नियत काय? आपल्या पंतप्रधान एक छोटंसंच मी उदाहरण सांगेन, खूप मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. छोटंसंच उदाहरण सांगेन की पंतप्रधान जनधन योजना त्यांनी या ठिकाणी काढली. ज्यांच्याकडे शून्य रुपये आहे त्यांचं सुद्धा बँकेमध्ये त्यांनी खातं काढलं. विरोधक काय बोलले, अरे अशी खाती काढून कधी देश पुढे जातो काय? त्या खात्याचा उपयोग काय की शून्य रुपये असले तरी खातं काढता येईल आणि अमुक एक रुपये नाही म्हणून तुम्हाला दंड पडेल असं या खात्यामध्ये होणार नाही. तुमचं एक खातं बँकेमध्ये या ठिकाणी कायमस्वरूपी राहील. त्यावेळी त्या खात्याच्या संदर्भात, त्या योजनेच्या संदर्भामधलं महत्व आपल्या मंडळींना कळालं नाही. पण ज्यावेळी आता वेगवेगळ्या योजनांचे पैसे थेट गोरगरिबाच्या खात्यामध्ये जमा होतात त्यावेळी आपल्याला त्या खात्याचं महत्व या ठिकाणी कळतं. याच्या अगोदर घरकुल घरकुल जर मंजूर झालं तर त्याला त्या तलाठ्या बघायला पाहिजे, त्या ग्रामसेवकाची सही पाहिजे, त्या तहसीलदारांनी केलं पाहिजे, त्या बीडीओचं लक्ष आहे का नाही या ठिकाणी पाहिलं पाहिजे. तो चेक लिहिणाऱ्याला काहीतरी द्यावं लागत होतं, चेक फाडणाऱ्याला काहीतरी द्यावं लागत होतं, चेक हातात देणाऱ्याला काहीतरी द्यावं लागत होतं. अशी भानगड आता राहिली का? ज्याचे पैसे त्याच्या खात्यामध्ये येत आहेत. राजीव गांधी बोलले होते, स्वर्गीय राजीव गांधी बोलले होते की गोरगरिबांकरता आम्ही जेव्हा शंभर रुपये या ठिकाणी खर्च करतो तेव्हा त्यातले पंधरा रुपये गोरगरिबाच्या खात्यात पडतात. राजीव गांधींचा तो शब्द आज माझ्या पंतप्रधानानं शंभरच्या शंभर रुपये गोरगरिबांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करून दाखवले. मित्रांनो, हे सगळे मते सगळे दलाल, सगळे दलाल त्यांनी या ठिकाणी काढून लागले आणि त्यांनी त्यांचं नातं थेट मतदाराशी, ज्यांचे ते पंतप्रधान आहेत त्या थेट गोरगरिबाशी या ठिकाणी त्यांनी नोंदवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, मी एकच गोष्ट सांगेन की तुम्ही केवळ भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे असं समजू नका.
तुम्ही केवळ भारतीय जनता पक्षाची ताकद वाढावी म्हणून तुम्ही प्रवेश केलेला आहे असं या ठिकाणी समजू नका. तुम्ही या ठिकाणी कुणाचे आमदार अधिक वाढावे, कुणाचे खासदार अधिक वाढावे, कुणाची जिल्हा परिषद अधिक वाढावी म्हणून तुम्ही प्रवेश केलेला आहे असं कृपया समजू नका. तर भारत देशाला मिळालेला सर्वोत्कृष्ट पंतप्रधान आणि हा देश या ठिकाणी सशक्तपणानं पुढे नेण्याचं जे अभियान त्या पंतप्रधानांच्या जे डोक्यात आहे त्याला पाठिंबा म्हणून आज तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करताय,
याच्याबद्दल मी तुम्हा सर्व मंडळींचा मनापासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. आणि कुणीही काहीही कितीही बोलो, पण आज भाऊंच्या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष कुठला तर तो भारतीय जनता पक्ष झालेला, याची पुन्हा एकदा सर्व मंडळींच्या वतीनं या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि माझं भाषण आटोपतो. नमस्कार.